पुरणपोळी म्हटलं की आठवतो तो म्हणजे होळीचा सण आणि या होळीच्या सणाला प्रत्येक मराठी कुटुंबात आवर्जून बनवली जाते ही गुबगुबीत आणि लुसलुशीत पुरणपोळी. तर ज्यांना कोणाला पुरणपोळी बनवायला खूप जास्त कठीण वाटते, तुम्ही जर बॅचलर असाल, पहिल्यांदा पुरणपोळी बनवायला घेत असाल, पुरणपोळी लाटताना फाटण्याची भीती वाटत असेल, पुरण पातळ होण्याची शंका वाटत असेल, तर या सगळ्या गोष्टींवर आज मी तुमच्यासाठी अगदी साध्या, सोप्या आणि सरळ पद्धतीत पुरणपोळी घरामध्ये कशी तयार करायची त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. एक तर तुम्हाला वाटीचं प्रमाण आणि ग्रामचं प्रमाण सुद्धा दिलेलं आहे, म्हणजे अर्धा किलोच्या अचूक प्रमाणात पुरणपोळी किती तयार होतात, कशा बनवायचा आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. म्हणजे अशी ही छान गुबगुबीत कडेपर्यंत सारण भरलेली पुरणपोळी तुम्हाला सुद्धा नक्कीच तयार करता येणार आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पुरणपोळीसाठी सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली अशी टीप, पुरण जर मौसूद होण्यासाठी, झटपट होण्यासाठी इथे आपण कुकर घेतलेला आहे. म्हणजे एक 5-6 शिट्यांमध्ये डाळ शिजून पटकन तुमचं पुरण तयार होईल. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे बाकी सगळी जिन्नस तुम्हाला याच कपाने मोजून घेता येईल आणि तुमचं पुरणसुद्धा अजिबात चुकणार नाही. मेजरिंग कपने 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात आपण इथे चणाडाळ घेतलेली आहे. आता पारंपरिक पद्धतीत चणाडाळीपासून पुरणपोळी तयार केली जाते. तुम्हाला जर चालत नसेल तर मूग डाळीपासून अगदी सेम पद्धतीने तुम्ही ही पुरण तयार करू शकता. 2 ते 3 पाण्याने डाळ आपल्याला चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला कटाची आमटी करायची आहे, म्हणून सेम कपने, म्हणजे ज्या कपने तुम्ही 2 कप डाळ मोजून घेतलेली होती अगदी त्याच कपने बरोबर 4 कप आपल्याला इथे साधं पाणी घ्यायचं आहे. जर नुसतीच पुरणपोळी करायची असेल तर 2 वाट्यांसाठी 2.5 कप इतकं तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे याचं योग्य असं प्रमाण आहे. अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेणार आहोत आणि अगदी पाव चमचा यामध्ये आपण मीठ घेणार आहोत. म्हणजे मीठ हळद घालून हे केल्यामुळे एक तर पुरणाला रंग आणि चव अगदी छान येते. छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता झाकण लावायचं आहे आणि कुकरला साधारणतः एक 5-6 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं असं म्हणणं असेल, आमच्या कुकरला ना डाळ शिजतच नाही, खूप जास्त शिट्या घ्याव्या लागतात. मग काय करायचं आहे, डाळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि 2 तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे आणि भिजलेली डाळ कुकरला एक 2 ते 3 शिट्यांमध्ये शिजून तयार होईल. म्हणजे अगदी कोणताही कुकर असला तरी तुमचं काम अगदी सोपं होईल. आता कुकरला शिट्या होत आहेत तोवर पटकन इथे आपण कणिक भिजवून घेणार आहोत. आता जर तुमची 2 कप किंवा अर्धा किलो डाळ असेल तर त्याला बरोबर 3 कप आणि अर्धा किलो आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. रोज पोळ्यांसाठी घेतो अगदी तेच घेतलंय, मात्र आपण याला चाळून घेणार आहोत. तर सेम कपने बरोबर 3 कप किंवा अर्धा किलो प्रमाणात आपण इथे गव्हाचं पीठ चाळून घेणार आहोत.
पुरणपोळी बनवण्यात तुम्ही जर एक्सपर्ट असाल तसं हे फक्त गव्हाच्या पिठाची तुम्ही करू शकता, पण तुम्ही जर बॅचलर असाल, पहिल्यांदा बनवत असाल तर 2 कप गव्हाचं पीठ, त्याला 1 कप मैदा घालायचा आहे. म्हणजे लाटताना फाटण्याची सुद्धा भीती वाटणार नाही आणि पहिल्यांदा बनवताना तुम्हाला कॉन्फिडन्स सुद्धा वाटेल, म्हणून असं हे प्रमाण आपल्याला पिठाचं घेता येईल. तर 3 कप संपूर्ण पीठ आपण इथे चाळून घेतलेलं आहे. आपण इथे संपूर्ण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. चपातीसाठी मल्टीग्रेन आटा सुद्धा मी तुम्हाला दाखवलेला होता, तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. अगदी पाव चमचा आपण यामध्ये मीठ घालणार आहोत आणि अगदी पाव चमचा यामध्ये हळद घेणार आहोत, म्हणजे छान पुरणपोळीला पिवळसर रंग येतो. तुम्हाला जर नसेल घालायची तर फक्त मीठ घालून तुम्ही हे पीठ मळू शकता. आता ज्या कपने बाकीची जिन्नस मोजून घेतलेली आहे अगदी त्याच कपने 1 कप साधं पाणी घेतलेलं आहे. पाणी लागेल तसं थोडं थोडं घालायचं आहे. नेहमी चपाती पोळीसाठी कसं कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर किंवा मऊसूत पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा बनवताय, बॅचलर असाल तर त्यांच्यासाठी असं हे कपाचं पाण्याचं सुद्धा प्रमाण मी दिलेलं आहे. म्हणजे अजिबात तुमची ही रेसिपी चुकणार नाही. संपूर्ण पीठ भिजवून झालं तर चमचाने आपण बरोबर 3 ते 4 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही जर तेल घेत असाल तर बरोबर 5 चमचे तुम्हाला इथे तेल घ्यायचं आहे, कारण तेल थोडं पातळ असतं, साजूक तूप थोडंसं घट्ट असल्यामुळे आपण इथे कमी वापरलेलं आहे. आता छान जोर लावत लावत आपण हे पीठ छान मऊसूत होईपर्यंत 1-2 मिनटं मळून घेतलेलं आहे. साजूक तूप घालून असं पीठ मळून घेतल्यामुळे एक तर पुरणपोळी मऊसूत होते, 2 ते 3 दिवस जरी म्हणाल तरी छान मऊ राहते, खाताना छान लागते आणि पुरणपोळी लाटताना सुद्धा फाटत नाही. असा हा छान गोळा करून घेतलाय, झाकण लावायचं आहे आणि एक 10 मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. दुसरीकडे कुकरला आपण डाळ शिजत ठेवलेली होती, तर साधारणतः 3 ते 4 शिट्या घेतलेल्या आहेत आणि तुम्ही डाळ बघू शकता छान मऊसूत शिजलेली आहे, रंगसुद्धा बघू शकता अगदी छान आलेली आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर पुरण तुम्हाला खूप जास्त खटाटोप करायचं नसेल, खूप जास्त याला मिक्सरला किंवा पुरण यंत्राला वगैरे लावायचं नसेल तर जितकी मऊसूत होईल तितकी डाळ अशी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता गरम असतानाच पटकन एखाद्या चाळणीवर आपण ही डाळ गाळून घेणार आहोत, म्हणजे एक डाळ वर राहील आणि कटासाठी आमटी अशी ही भांड्यामध्ये खाली राहील, दोन्ही काम आपलं एकत्र होतं. चाळणीवर डाळ काढलेली 1-2 मिनिटासाठी अशीच ठेवून द्यायची. आता आपल्याला कटाची आमटी करायची म्हणून डाळीतली थोडीशी डाळ आपण या पाण्यामध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे डाळीला सुद्धा अगदी छान दाटसरपणा येईल आणि चवीलाही अगदी मस्त लागेल. आता इतकी कटाची आमटी साधारणतः एक 3 ते 4 जणांना व्यवस्थित पुरेल. अगदी छान घट्टसर आमटीचा हा कट निघालेला आहे. यामध्ये थोडंसं पाणी वाढवायचं आहे, वाटण वगैरे घालून तुम्हाला ही कटाची आमटीसुद्धा तयार करता येईल. शिजवून गाळून घेतलेली डाळ सेम कुकरला काढून घेतल्या म्हणजे भांडीसुद्धा आपल्याला खूप जास्त खराब करायची नाही. आता काय करायचं आहे, मेणाप्रमाणे मऊसूत शिजलेली ही डाळ सुरुवातीला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि पळीने किंवा उलथानाने डाळ अशी मॅश करत किंवा अशी ही आपल्याला घोटत चांगली एकजीव करून घ्यायची आहे.
असं सेपरेट असताना करून घेतलं की यामध्ये गुठळ्या होत नाही. जर यामध्ये तुम्ही गूळ घातला की डाळीचे कण राहतात, मोठी मोठी डाळ पुरणामध्ये राहते. म्हणून सुरुवातीला असं एक 2 ते 3 मिनटं असं चांगली डाळ आपण फेटून घेतली आहे. मस्त मऊसूत मिळण्याप्रमाणे तुमची ही डाळ शिजून आणि छान फेटून तयार झालेली आहे. ह्या कपने तुम्ही 2 कप चण्याची डाळ घेतलेली होती, अगदी त्याच कपने बरोबर 1.5 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 400 ग्राम प्रमाणात गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा किलो चणा डाळीसाठी बरोबर 350 ते 400 ग्राम गूळ अगदी परफेक्ट आहे. आता तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता, कमी खात असाल तर थोडंसं कमी करू शकता. आता गुळाबरोबर 2 चमचे का होईना साखर आपल्याला नक्कीच घालायची आहे, कारण यामुळे तुमचं पुरण अगदी मऊसूत राहतं आणि जर पुरण तुमचं मऊसूत राहिलं तर पुरणपोळीसुद्धा 2 दिवस जरी म्हणाल तरी अगदी मऊसूत राहते. म्हणून गुळाबरोबर थोडीशी साखर घालणं गरजेचं आहे. आता मोठ्या आसेवर एकसारखं आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये गूळ जसजसा विरघळायला लागेल तसतसं हे भाजीप्रमाणे पातळ झाल्यासारखं दिसत असेल. असं झालं तर अजिबात घाबरायचं नाही, मोठा गॅस करायचा आहे आणि एकसारखं आपण याला फेटत जाणार आहोत. आता जसजसं तुम्ही हे फेटत जाल, जसजसं हे एकत्र करत जाल तसतसं डाळीतल्या पाण्याचा अंश किंवा गूळ तुमचा छान घट्ट व्हायला लागतं आणि हे तुमचं मिश्रण थोडं थोडं घट्ट होतं. अजिबात घाबरायचं नाही, गॅस मोठा ठेवायचा आहे आणि एकसारखं अगदी तळापासून ढवळत आपण छान करून घेतलं आहे. एक 5 मिनिटानंतर थोडं घट्ट झाल्यासारखं दिसत असेल तर या स्टेजला यामध्ये 1 चमचाभर सुंठ पूड आणि अर्धा चमचा ताज्या जायफळाची पूड घातलेली आहे. सिम्पली किसून घातली आणि सुंठ पूड आपण इथे रेडीमेड वापरली आहे, तुम्ही घरामध्ये तयार केलेली वापरू शकता. पुन्हा आपण सुंठ आणि जायफळ घातल्यावर एक 5 मिनिटं आणखीन छान मोठ्या आचेवर चांगलं फेटून घेणार आहोत. म्हणजे साधारणतः एक 10 ते 11 मिनिटं आपण हे फेटून घेतलं असा याचा गोळा व्हायला सुरुवात होतं. कुकरपासून किंवा भांड्यापासून हे मिश्रण थोडंसं वेगळं व्हायला लागतं, तर याचा अर्थ हे छान झालेलं आहे. आता या स्टेजला गॅस आपण अगदी बारीक केलेला आहे आणि घरातला एखादा तांब्या घ्यायचा आहे, ग्लास घ्यायचा आहे किंवा पावभाजी मॅशर घ्यायचा आहे, घरामध्ये जे काही उपलब्ध असेल त्याने हे असं आपल्याला फेटून किंवा असं हे मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे यापैकी उरल्या सुरलेल्या सगळ्या गुठळ्या मोडतात आणि तुमचं स्मूथ एकदम छान पुरण तयार होतं. तुम्हाला मिक्सरला किंवा पुरण यंत्राला सुद्धा लावावं लागत नाही. असं हे ग्लासने आपण छान 2 मिनिटं फेटून घेतले. बघू शकता अगदी छान मेणाप्रमाणे मऊसूत आणि हलकासा रंग बदललेला दिसतोय आणि अगदी हातावर घेतला की एकही डाळीचा यामध्ये कण तुम्हाला जाणवत नाही. जरी एखाद दोन राहिला तरीसुद्धा चालू शकेल. असं हे तुमचं कोणतंही पुरण यंत्र मिक्सरला न लावता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत पुरण तयार झालंय. गरम असतानाच एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेतले, थोडंसं पसरून पंख्याखाली थोडंसं थंड करून घेणार आहोत. तर यामध्ये गूळ आहे तर गरम असताना थोडंसं ओलसर तर वाटणारच, जसजसं हे थंड होईल तस तसं याचा छान घट्टसर गोळा व्हायला सुरुवात होतं. अजिबात घाबरायचं नाही. हाताने याचा छान गोळा करून घेतलेला आहे. असं हे तुमचं अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत पुरण यंत्र न वापरता, मिक्सर न वापरता पुरण तयार झालेलं आहे. याचा छान असा गोळा होतो आहे.
तर दुसरीकडे पीठ भिजून साधारणतः 8 ते 10 मिनिटं झालेली आहे. एकदा झाकण उघडून बघणार आहोत तर बघू शकता किती लुसलुशीत आणि छान लवचिक पीठ भिजून तयार आहे. रंगसुद्धा मस्त आलेला आहे आणि यामध्ये तूप घालून चांगलं मळून घेतल्यामुळे याला टेक्स्चरही अगदी मस्त येतं. तर पीठ आपलं पुरणपोळीसाठी तयार आहे आणि थोड्या वेळानंतर बघू शकता असा हा पुरणाचा सुद्धा छान घट्ट गोळा झालेला आहे. म्हणजे अर्धा किलो पीठ आणि अर्धा किलो डाळीचं पुरण असं याचं योग्य प्रमाण घेऊन साधारणतः एक 20 ते 25 पुरणपोळ्या तुमच्या अगदी सहज तयार होतात. आता फायनली आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करणार आहोत, कारण पूर्वीची सगळी तयारी आपली झालेली आहे. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, पीठ लावून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि लहान लिंबाच्या आकारा एवढा आपण हा कणकेचा गोळा घेतलेला आहे. कणकेचा गोळा जितका त्याच्या 4 ते 5 पट तुम्हाला इथे पुरण घ्यायचं आहे. म्हणजेच काय, पुरणपोळीसाठी जितकं पुरण तुम्ही जास्त घ्याल म्हणजे छान कडेपर्यंत आणि गुबगुबीत आणि मस्त एकसारखं पुरण सगळ्या पुरणपोळीला लागलं जातं. कणकेच्या गोळ्यापेक्षा एक 4 ते 5 पट मोठा आपण इथे पुरणाचा गोळा घेतलेला आहे. पुरणपोळी लाटताना जर तुमची फाटत असेल तर मग शक्यतो ना तांदळाचं पीठ एका वाटीमध्ये घ्यायचं आणि अधूनमधून हाताला किंवा पुरणपोळी लाटताना तुम्हाला घालता येते, म्हणजे अजिबात फाटण्याची सुद्धा भीती वाटत नाही. जरी तुम्ही फक्त गव्हाची पुरणपोळी करत असाल, जरी पहिल्यांदा बनवत असाल तरी तुमची अजिबात फाटणार नाही. एक गोळा घेतलेला आहे. जर अशी पारी जमत नसेल तसं 5 बोटांची आपल्याला वाटी करायची आहे आणि या पद्धतीने दुसऱ्या हाताने याला आकार देत अशी याची आपल्याला वाटी करून घ्यायची आहे. अशी जमत नसेल तर छोटी पुरी लाटून घेतली आणि त्याची वाटी करून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. आणि हा गोळा आपल्याला याच्या मध्यभागी ठेवायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता या पद्धतीने आपल्याला हा पुरण आतमध्ये दाबत वाटीचं पीठ असं फिरवत फिरवत आपल्याला याला छान वाटीचा आकार देऊन याला असं हे करून घ्यायचं आहे. अधूनमधून ना थोडं थोडं तांदळाचं पीठ हाताला लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला पीठ किंवा पुरण चिटकून बसणार नाही. हे पुरण भरून आपली ही पारी छान तयार झालेली आहे, एकदम मौसूत आहे, रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. आता पुरणपोळी लाटताना भीती वाटते फाटण्याची, अशी बऱ्याच जणांबरोबर होतं. तर काय करायचं, घरातलं एखादं कोणतंही कॉटनचं कापड घ्या, घरातलं छोटंसं ताट किंवा पोळीपाट असेल त्याला छान घट्टसर आपल्याला हे कॉटनचं कापड बांधून ठेवायचं आहे. मी घरातलं ताटच घेतले कारण मध्यभागी होल असतो आणि गाठ मारणं अगदी सोयीस्कर होतं. तर या कॉटनच्या कापडावर जशीही तुम्ही पुरणपोळी लाटाल अजिबात फाटत नाही. फक्त याला थोडंसं तांदळाचं पीठ भुरभुरून घेणार आहोत. एक पोळी घातली त्यावर सुद्धा तांदळाचं पीठ थोडंसं भुरभुरलेलं आहे, दोन्ही बाजूला करून घेणार आहोत आणि भाकरीप्रमाणे थोडीशी छोटीशी पुरी आपण थापून घेतलेली आहे. केलं की काय होतं, पुरीला एकसारखं किंवा सगळीकडे कडेपर्यंत पुरण चांगलं लागलं जातं. आणि पुरणपोळीसाठी पारी जिथून बंद केलेली होती ना अगदी तिथूनच तुम्हाला ही छान हलक्या हलक्या हाताने फक्त ताट सरकवत सरकवत हे लाटून घ्यायचं आहे. असं बघायला गेलं तर खाली कॉटनचं कापड आहे, छान आपण तांदळाचं पीठ भुरभुरून घेतलंय, पण तरी सुद्धा पोळी जरी तुम्ही हलवून लाटून घेतली तरी अजिबात फाटणार नाही किंवा असं हे ताट जरी हलवून तुम्ही लाटलं अगदी कशाही पद्धतीने लाटा अजिबात पुरणपोळी तुमची फाटणार नाही. छान तर सर आपण ही पुरणपोळी मस्त लाटून घेतली आहे आणि ताटावर अशी ही करून घेतल्यामुळे बघू शकता असं हे आपल्याला उलटं करणंसुद्धा अगदी सोयीस्कर होतं. आता गरम गरम तव्यावर पटकन आपण ही पुरणपोळी भाजायला घालणार आहोत. आता पुरणपोळी गव्हाची आहे, शिवाय यामध्ये पुरण आहे, खूप जास्त हलकी आणि नाजूक असते. याला हँडल करणंसुद्धा थोडं हलक्या हलक्या आणि नाजूक हाताने करायचं आहे. वरची बाजू थोडी सुकली, मोठ्या आचेवर करून घेतली. आता बाजू उलथून घ्यायची आहे, दुसऱ्या बाजूला साजूक तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. आणि बघू शकता पुरणपोळी पहिलीच आहे आणि छान गुबगुबीत आणि मस्त फुलल्यासारखी तुम्हाला इथे दिसत असेल. दोन्ही बाजूला पुरणपोळीला आपण तूप लावून घेतल्याने दोन्ही बाजूने साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं आपण ही भाजून घेतलेली आहे. पुरणपोळी बनवताना मस्त पुरणाचा किंवा जायफळ सुंठाचा जो काही घरामध्ये घमघमाट पसरलेला आहे तुम्हाला शब्दात मी व्यक्त करू शकत नाही. तर तुम्ही सुद्धा यंदाच्या होळीला अशी ही मस्त साधी सोपी कोणतीही पूर्वतयारी न करता पुरणपोळी नक्की करून बघा. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक 25 ते 26 पुरणपोळ्या आपल्या तयार होतात. तुम्ही जर अगदी छोट्या करत असाल तर थोड्याशा जास्त होतील, मोठ्या करत असाल तर थोड्याशा कमी होतील, पण यंदाच्या होळीला नक्की करून बघा. इथे आपण अर्धा किलोच्या पुरणपोळ्या केलेल्या आहेत. तुम्हाला पाव किलो करायचं असेल तर प्रमाण तुम्ही अर्ध घेऊ शकता, जर 1 किलो घ्यायचं असेल तर प्रमाण तुम्ही दुप्पट घेऊ शकता. तर होळी स्पेशल मस्त गुबगुबीत लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी मऊसूत पुरणपोळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अगदी कडेपर्यंत याचं सारण भरलेलं आहे. तर एखाद्या दिवशी पुरणपोळी खाण्याची जर इच्छा झाली तशी ही पुरणपोळी नक्की करून बघा. 1-2 पुरणपोळ्या बिघडतील पण हळूहळू तुम्ही नक्की शिकाल. अजिबात घाबरायचं नाही, एकदम कॉन्फिडन्सने आपल्याला ही पुरणपोळी करायची आहे. तर येत्या होळीच्या सगळ्यांना मनापासून खूप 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 शुभेच्छा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले जर तुम्हाला घर बसले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून डायरेक्ट तुम्ही आमच्याबरोबर व्हॉट्सअपला कनेक्ट होऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.